उपाशी राहून सुद्धा 1%ही वजन कमी होत नाही. या तीन पद्धतीने फिरा, वाढलेले पोट होईल कमी, दिसाल स्लिम आणि फिट. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात नुसतं वॉक करून काहीच फायदा नसतो, तर आपण करत असलेला वॉक योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेला करणे हे देखील गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कोणत्या आहेत वॉक करण्याच्या तीन चमत्कारिक पद्धती, ज्यामुळे वजन झपाट्याने कमी होतं. अनेक जण असे बोलतात की व्यायामासाठी वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीत त्यांना मॉर्निंग वॉक हा फिटनेस मिळवण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे असे वाटत असते. नियमित सकाळी चालण्याने वजन नियंत्रणात राहते, हृदयाचे आरोग्य सुधारते आणि मनाला शांतता मिळते. सकाळी चालण्यामुळे तणाव कमी होतो, सकारात्मकता वाढते आणि शरीर सुदृढ राहते. चला जाणून घेऊ सकाळी फिरण्याचे विविध प्रकार, त्यांचे फायदे आणि योग्य पद्धतींबद्दल. Nordic walk. Nordic वॉकसाठी विशेष स्टिक्स वापरल्या जातात. ही पद्धत स्कीइंगच्या तंत्रावर आधारित आहे आणि यामध्ये पाय आणि हात दोन्ही सक्रिय असतात. त्यामुळे शरीराच्या बहुतेक स्नायूंचा व्यायाम होतो. शरीराचे 80% स्नायू सक्रिय होतात आणि वजन कमी होण्यास मदत होते. सामान्य वॉकच्या तुलनेत 20 ते 40% अधिक कॅलरीज यामध्ये बर्न होतात. गुडघे आणि पाठ यांसारख्या सांध्यांवरचा ताण कमी होतो. शरीराचा समतोल आणि पोश्चर सुधारते. नॉर्डिक वॉकसाठी योग्य स्टिक्स निवडा. स्टिक्स हलक्या झुकलेल्या स्थितीत धरा आणि खांदे सैल ठेवा. एक हात पुढे आणि त्यासोबत पायाला पुढे टाका. हात आणि पायांमध्ये समतोल राखा. सुरुवातीला हळूहळू चालायला सुरुवात करा आणि नंतर गती वाढवा. Brisk walk. Brisk walk म्हणजे ही एक वेगाने चालण्याची प्रक्रिया आहे. ही एक प्रकारची ॲरोबिक एक्सरसाइज आहे, जी तुमचे हृदय आणि श्वसन आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. यामुळे हृदयाची क्षमता वाढते आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता देखील सुधारते. वजन कमी होण्यास मदत होते आणि चयापचय सुधारते. रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. शरीराला ऊर्जा मिळते आणि थकवा दूर होतो. सरळ उभे राहून चालायला सुरुवात करा. पाठीला सरळ ठेवा. वेगाने चालताना श्वासोच्छ्वास सामान्य राहील याची खात्री करा. प्रत्येक पाऊल स्थिर आणि लांब असावे. दिवसातून किमान 30 मिनिटे ब्रिस्क वॉक करा. हे वर्कआउटच्या आधी वॉर्मअप किंवा दिवसाच्या सुरुवातीसाठी करा. Meditative walk.
मेडिटेटिव्ह वॉक ही तणाव कमी करण्याची आणि मानसिक शांतता मिळवण्याची अतिशय उत्तम अशी प्रक्रिया आहे. यामध्ये हळूहळू चालण्याबरोबर श्वास आणि प्रत्येक पावलावर देखील लक्ष केंद्रित केले जाते. तणाव आणि चिंता कमी होतात, एकाग्रता वाढते आणि मन शांत राहते. रक्तदाब आणि हृदयाचे ठोके स्थिर राहतात. यासाठी शांत ठिकाण निवडा, जसे की बाग किंवा उद्यान. हळूहळू चालायला सुरुवात करा आणि प्रत्येक पायरीवर लक्ष द्या. आपल्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा. दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. आपल्या सभोवतालच्या वातावरणाची जाणीव ठेवा. दिवसातून 10 ते 15 मिनिटांपासून सुरुवात करा आणि नंतर वेळ वाढवा. मॉर्निंग वॉकचे एकूण फायदे. शारीरिक आरोग्यासाठी आहे फायदेशीर. हृदय, सांधे आणि स्नायूंना मजबूती मिळते. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. मानसिक स्वास्थ्य. तणाव आणि चिंता दूर होते. मन प्रसन्न राहते. आरोग्य व्यवस्थापन. रक्तदाब नियंत्रणात राहतो. कोलेस्ट्रॉल कमी होते. झोपेची गुणवत्ता सुधारते. नियमित वॉक करणाऱ्यांना गाढ झोप लागते. मॉर्निंग वॉक हे फिटनेससाठी एक प्रभावी आणि सोपे साधन आहे. नॉर्डिक वॉकने पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. ब्रिस्क वॉक हृदय आणि वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, तर मेडिटेटिव्ह वॉक मानसिक शांतता आणि एकाग्रतेसाठी उपयुक्त आहे. आपल्या गरजेनुसार आणि आवडीनुसार या प्रकारचा सराव करा आणि तुमचे जीवन अधिक निरोगी बनवा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.